जय जवान जय किसान. मित्रांनो, एक कलाकार एका कलाकाराले भेट म्हणून काय देऊन जाते या प्रतिमेतून सिद्ध झालं मित्रांनो. अक्षरशः माझ्या अंगावर काटा आला. बुवा हे बा एकदम सामान्य शेतकऱ्याचे पोर पोरग आहे समजा, हे मुलगा, तर एवढी कलाकारी ठासून अंगात भरली असं वाटलंच नव्हतं. तर आमचे मित्र आहेत दिनकर सुभाष बाबने, तर हे इथं खेरडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिमचे इथं. कलाकारी खूप आहे मित्रांनो अंगात, पण अं, भाऊ म्हणले परिस्थितीनुसार आपल्याला पोलीस भरती मारायची. तर भाऊ तुम्हाला पहिले बेस्ट ऑफ लक माझ्याकून, तुम्ही लागलेच पाहिजे. आणि तुम्हाला पोलीस भरतीसाठी जी काही अडचण येईल, आजपासून तुमचा नाश्ता चहा पाणी इथं तुम्ही जवळ भरतीत लागत नाही तवर चिव नाश्ता सेंटरवर फ्रीमध्ये मोफतमध्ये. मित्रांनो, भेट पहा काय दिली. तोपर्यंत लागत नाही तुम्ही भरतीत नाही तोपर्यंत चिव नाश्ता सेंटरवर खायचं, असंच खाऊन जायचं, एक रुपया पण नाही. पण लागायचे भाऊ कोण काय म्हणते तर. पण आपली पण हॉटेल मित्रांनो शेतकऱ्याचीच आहे, जे चिव नाश्ता सेंटर दान करू शकल, इतर महाराष्ट्रातली कोणतीच हॉटेल दान करू शकणार नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही.